Hi friends, cook with Sarika karade या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मेदूवडे म्हटलं की सगळ्यांना आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मेदूवडे आवडत असतात. आणि घरीच आपल्या हॉटेलसारखे परफेक्ट मेदूवडे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत कुक विथ Sarika karade या मराठी यूट्यूब चॅनलवरती. त्यासाठी 4 ते 5 तास मी उडदाची डाळ भिजत घातलेली होती, ते एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याचं पीठ बनवायचं आहे. अर्धा किलो डाळीमध्ये 15 ते 20 वडे चांगले इझी बनवून जातात. तुम्ही बघू शकता हे आपलं सगळं पीठ तयार झालेलं आहे. या पिठाला आपण थोडंसं फेटून घेऊया. मी हाताच्या साहाय्याने याला फेटून घेते. पीठ छान असं फुललं जातं. 5 ते 10 मिनटं याला आपण असंच फेटत राहूया, त्यामुळे वडे हे कढईला चिटकत नाहीत. हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. ह्याला आपण 1 तास असंच भिजत ठेवूया, त्यामुळे उडदाचे पीठ जे आहे ते चांगलं फुललं जातं आणि वडे कुरकुरीत आणि मस्त होतात. 1 तास होऊन गेलेला आहे. हे पीठ रेडी झालेलं आपलं, चांगलं असं फुगून त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत ते कट करून टाकलेलं आहे. 1 इंच आलं खिसून टाकलेलं आहे. त्यानंतर थोडीसा कढीपत्ता चिरून टाकला आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊया. आणि हे मिश्रण जे आहे ते एकजीव होईपर्यंत, सगळा मसाला मिक्स होईपर्यंत फेटून घेऊया.
हे पीठ चांगलं असं फेटून झालेलं आहे. मी याच्यामध्ये पाणी जास्त वापरलेलंच नाही आहे पीठ वाटताना, त्याच्यामुळे जास्त असं पातळ झालं नाही. जर पीठ पातळ झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे हरभऱ्याचं पीठ टाकू शकता, डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं म्हणजे की बेसन टाकू शकता, बेसन पीठ. पण आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. हे मिक्स चांगलं केलं ना की सगळीकडं मीठ लागतं व्यवस्थित. त्यानंतर मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यात थोडंसं पीठ टाकून बघितलं तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. एका पळीच्या साहाय्याने मी हे वडे तयार करणार आहे. पळीला वरती पाणी लावायचं आणि मग नंतर त्याच्यावरती हे पीठ थापायचं आणि मध्ये थोडासा होल करायचा. अशाच प्रकारे हे सगळे वडे मी तेलामध्ये सोडून घेते. हां, कढईमध्ये जेवढे तुमचे जास्त गर्दी करायची नाही वड्यांची, एका वेळेस 4 ते 5च तळून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित असे तळले जातात, कुरकुरीत होतात. आणि तळण्यासाठी गॅसची आच ही मंद असावी, जेणेकरून हाय फ्लेमवरती वडे आपले करपले जातात, ते करपू नयेत त्यासाठी मी या ठिकाणी एका वेळेस 4 वडे तळलेले आहेत. तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपला वडा पचलेला आहे समजायचा. आपलं पीठ परफेक्ट झालंय कसं ओळखायचं, जे वडे आहेत ते कढईला न चिकटता डायरेक्ट तेलावरती तरंगत आहेत, म्हणजे समजा की आपलं पीठ हे वड्याचं पीठ छान असं परफेक्ट झालेलं आहे. हे वडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असे तळून घ्या.
गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आपले थोडे थोडे वडे. वडे दोन्ही साईडनी पचण्यासाठी त्याला हलवत राहायचं, सारखं पलटी करायची वड्यांचे. कारण वडे दोन्ही साईडून कच्चे ना राहू नयेत म्हणून. कारण हे वडे कुरकुरीत मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपले हे जे मेदूवडे आहेत छान असे कुरकुरीत झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी कुक विथ Sarika karade या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.